श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर गौरींचं आवाहन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा, आम्ही आमच्या घरातल्या ज्या गौरी आहेत ते ताटामध्ये गव्हामध्ये ठेवून असे मुखवटे बाहेरून गेटमधून आतमध्ये घेऊन येताना कशा पद्धतीने पूजा केली आहे ते पहा. हे बघा, आमच्या ह्या ननंदबाई आहेत त्या माहेरवाशिनी असल्यामुळे जसं आपण गौरींना बोलतो माहेरवाशिनी, त्या माहेरी येतात ते, त्यामुळे आम्ही आमच्या ननंदबाईंनाही हे गौराईचं मान दिलेलं आहे. तर त्यांनी या गौराईंचं आवाहन केलेलं आहे. अशा पद्धतीने मी त्यांचे पाय धुवून त्यांना त्यांच्या पाया चरणांना असं हळदी कुंकू लावून घेऊन त्यांच्या पाया पडून नंतर ना आपल्या ज्या हा गौराई आहेत त्यांना पण हळदी कुंकू लावून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी लावून घेते आणि यानंतर ना त्यांच्या पाया पण पडून घेते. हे बघा, पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने पाया पण पडून घेतल्यात आणि नंतर ना आरती पण ओवाळून घे घेते. अश हे बघा, आरती ओवाळून घेते त्यांना. जे आपल्या गौराई आहेत आणि ज्या माझ्या ननंदबाई आहेत ना त्यांना पण हळदी कुंकू लावून घेते आणि जो अक्षदा किंवा जो जे फुलं आहेत ते वाहून घेते गौराईंना. मुकव जे आपले पिलवंड आहेत किंवा ज्येष्ठा कनिष्ठा गौरी आहेत त्यांना फुल वाहून घेते. हळदी कुंकू, फूल, अक्षत जे काही असेल ते आपलं वाहून घेते आणि त्यांचा घ घरामध्ये स्वागत करते. हे बघा, अशा पद्धतीने आरती ओवाळून स्वागत करते. नंतर ना आम्ही जे आपल्या गौराई आहेत ना ते तुळशीच्या जे वृंदावन असतं तिथे पण घेऊन जाऊन त्यांची पूजा करणार आहोत. काही ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, काही जण देवघरात नेऊन पूजा करतात, तर आम्ही तुळशीचं वृंदावन आमच्या घरात म्हणजे जे कुंडा आहे तुळशीचा त्या ठिकाणी नेऊन पूजा करणार आहोत. हे बघा, पाहू शकता आम्ही गेटमधून आतमध्ये तुळशीचा जो कुंडा आहे तिथे आम्ही पाट ठेवून त्याच्यावर तुळशीचा कुंडा ठेवून रांगोळी वगैरे काढून तिथे आम्ही पूजा करणार आहोत. हे बघा, पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आम्ही इथे ठेवून आम्ही मी माझ्या सासूबाई, ननंदबाई अशा सर्वजणी मिळून घंटानाद करत आमच्या गौरींचं स्वागत करतोय आमच्या घरामध्ये. सोनपावलांनी आमच्या घरी ग गौराई येते, त्यामुळे घंटानाद गाजावाजा करत घेऊन येतोय आम्ही. हे बघा, पाहू शकता तुम्ही, मस्त अशा गौराया सुंदर, खूप मस्त हसमुख आणि खूप सुंदर दिसत होत्या. हे बघा, गौराई एका पाटावरती ठेवून घेतला आणि त्यानंतर ना हे बघा इकडे मी हळदी कुंकाचे पा पावलं उमटवत होते, कारण हळदी कुंकाचे पावलं उमटवण्याचा मान असतो त्या दिवशी. गौराई सोनं पावलांनी हळदी कुंका हळदी कुंकांच्या पावलांनी आपल्या घरात प्रवेश करत असते, तर त्यासाठी आपल्याला हळदी कुंकाचे पावलंही उमटवायची असतात, त्या त्यासाठी मी पण उमटवली आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून मी गौराईंचे पाया पडते. नंतर ना सर्वजण आम्ही ज्या स्त्रिया होतो घरामधल्या सर्वजण अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून पाया पडतोय. ही माझी भाची आहे, तिला पण खूप आव आवड आहे की अशा म्हणजे ज्या तुम्ही मोठ्या बाया करतायत ते मला पण करायचं असतं, म्हणून ती पण करते. हे बघा, सर्व पिलवंडांना आणि त्यांच्या म्हणजे ज्या गौराई आहेत त्यांना पण हळदी कुंकू ती पण अर्पण करते आणि ती पण पाया पाया वगैरे पडून घेते अशा पद्धतीने. हे बघा, गौराईंना सुद्धा कुंकू लावणं चाललंय तिचं. तिला जे आपण करतोय ना ते तिला करायचं असतं. प्रत्येक गोष्टीमध्ये तिचं निरीक्षण फार बारीक असतं. हे बघा, तिने स्वतःला पण लावून घेतलंय कुंकू. जसं आपण मोठ्या स्त्रिया करतो ना, आधी देवाला कुंकू वाहतो नंतर आपण लावून घेतो ना, त्या पद्धतीने ती पण करते. नंतर ना हे बघा, अशा पद्धतीने थोडा वेळ ठेवून नंतर आम्ही ना या सर्वजण मिळून इथे पाया पडून झाल्यानंतर यांना घरातले जे काही आपले हे देवघरा देवघर असो किंवा आपला घरातला जो कानाकोपरा असतो किंवा तुमची तिजोरी असते, तर त्या ठिकाणी ह्या लक्ष्मी म्हणजे ज्या आपल्या गौराई आहेत किंवा महालक्ष्मी म्हणतात काही ठिकाणी, त्यांना घेऊन आपला जो देवघर किंवा तिजोरी तुमची जिथं आहे तुमच्या सर्व घरामधला कानाकोपरा फिरवून आपल्याला दाखवायचा आहे. तर हे बघा, सर्वजण आम्ही हळदी कुंकू लावून घेतोय स्वतः म्हणजे एकमेकींना, कारण सुवासिनी असतात ना गौराई, त्यामुळे सर्वांना हळदी कुंकू लावून घ्यायचा असतोय. त्यासाठी अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून घेतला आम्ही आणि गौराईंना पण लावून घेतलं. हे बघा, मयंक अशा पद्धतीने प्लेट वाजवून मस्त असा गौराईचं आवाहन करतोय. हे बघा, आम्ही पावलं वाजवत पूर्ण व्यवस्थित आमचं जे मखर आहे त्या मखरामध्ये अशा पद्धतीने पाय उमटवत घेऊन येतोय. हे बघा, पूर्ण घरामध्ये तुमचे लक्ष्मीचे पावले जे जसं आपण स्वतः घरामध्ये एंटर करतो ना त्याच पद्धतीने आपल्या गौराई पण आपल्या मखरापर्यंत पूर्ण पावलं उमटवत त्यांना घेऊन यायचंय. हे बघा, पाहू शकता आम्ही असं मखरामध्ये त्यांना बसवलेलं आहे. इथे आमचे गणपती बाप्पा ऑलरेडी बसलेले आहेत. तर ते यांना पण आता आम्ही नंतर ना तिथं त्यांची सर्व जे काही आरास आहे ती सर्व ठेवून आम्ही त्यांना सजवून नंतर हे करणार आहोत. नंतर ना त्यांच्या संध्याकाळचा जो कुठला आपला नैवेद्य असतो, आमच्या इथं भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, त्यासाठी आम्ही भाजी निवडत होतो. हे बघा, ह्या सोळा भाज्या आहेत, कारण दुसऱ्या दिवशी पुरणपोळीच्या दिवशी सोळा भाज्यांचा मान असतो. तर आम्ही हे बघा सोळा भाज्या अशा आणलेल्या बाजारातनं. त्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या होत्या. त्यामध्ये गाजर, ग हे काय वरणा, गवारी, भेंडी, दुधी भोपळा, परत ना मोठा भोपळा, ते तर हे बघा, मस्त अशा गौराईंना सजवून झाले, त्यांना सर्व साज घातला, साज शृंगार केला त्यांचा.
हे बघा, पाहू शकता अशा पद्धतीने ह्या भाज्या होत्या, सर्व भाज्या.
त्यांचे पिलवंड पण खूप मस्त सजली आहेत आणि खूप सुंदर दिसत होत्या. अशा पद्धतीने आमच्या गौराया मखरामध्ये खूप मस्त दिसत होत्या. तर हे बघा, आजचा ब्लॉग असा होता. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आमच्या मा म्हणजे आमच्या घरामध्ये कशा पद्धतीने गाठी घेतात किंवा ज्या काही गाठी घेण्याची पद्धत आहे ती तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. त्यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल आणि तुम्ही माझे कुठलेच व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईकचं बटन नक्की दाबा आणि उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना.